नमस्कार मित्रांनो, sanjay Gandhi niradhar अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील विधवा महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. विधवा महिलांना आता सर्व योजनांचा लाभ हा एकाच जागी दिला जाणार आहे. शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. मिशन वात्सल्य या योजनेमार्फत विधवांना विविध योजनांचा लाभ आता एका ठिकाणी शिबिरामार्फत दिला जाणार आहे किंवा त्यांच्या दारी जाऊन या ठिकाणी सर्व विधवा महिलांना लाभ दिला जाणार आहे. त्या संदर्भातले 2 GR आलेले आहे. तसेच अदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनीसुद्धा त्यांच्या पोस्टद्वारे माहिती दिलेली आहे. तर मग शासनाचा हा मोठा निर्णय काय आहे आणि GRमध्ये काय माहिती दिली आहे, कशा पद्धतीने विधवा महिलांना लाभ मिळणार आहे, त्यांचा फायदा होणार आहे. तर मग या ठिकाणी आपण बघू शकता, मिशन वात्सल्य या योजनेअंतर्गत शासनाचा हा निर्णय आहे, एकल महिलांना वात्सल्याचा आधार. मग यामध्ये विधवा महिला, घटस्फोटित महिला या सर्वांचा या ठिकाणी समावेश होणार आहे. योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी हा दुवा ठरणार आहे. योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळात विधवा झालेल्या एकल महिलांसह सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना लाभ देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर शासन निर्णय काय आहे बघा. शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा 12 सप्टेंबर 2025 रोजीचा हा निर्णय आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, प्रस्तावनेमध्ये काय सांगितलं आहे, तर कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे विधवा झालेल्या महिलांचे योग्य पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने व त्यांचे न्याय हक्क अबाधित राखण्याच्या अनुषंगाने विधवा महिला, अनाथ बालके यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ उपलब्ध करण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित तालुकास्तरीय समिती स्थापन करून त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सध्या स्थितीत कोविड-19चा प्रादुर्भाव कमी असला तरी राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना त्यांचे वारस प्रमाणपत्र, मालमत्तेचे हक्क अधिकार मिळवून देणे, त्यांच्यासाठी पुढील काळात ठोस कार्यक्रम आखणे, शासनाच्या विविध विभागाच्या योजनांचा फायदा मिळवून देणे, क्षेत्रीय स्तरावरील विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांशी समन्वय साधणे यासाठी शासन निर्णयान्वये लागू केलेल्या मिशन वात्सल्य या योजनेची व्याप्ती वाढवण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्यानुसार आता हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजे आता कोविड महामारीच्या वेळेस vatsalya yojana चालू केली होती, त्यामध्ये आता शासनाने वाढ करून mission vatsalya योजना राबवण्यात येणार आहे आणि महिलांना आणि विधवा महिलांना, परित्यक्त्या महिलांना जे काही कागदपत्रे लागतात, ज्या काही योजनेचे अधिकार त्यांना मिळवून द्यायचे आहे, त्या सर्व योजनांसाठी विधवा महिला, परित्यक्त्या महिला एकल असल्यामुळे त्यांना वंचित राहावे लागते योजनांपासून, त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे बघा, कोविड-19च्या संसर्गजन्य आजारामुळे दोन्ही पालकांचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना व कुटुंबातील कर्त्या पुरुषांचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास संदर्भ क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या विधवा महिला आहे, घटस्फोटित महिला आहे, परित्यक्त्या महिला आहे, यांच्यासाठी आता ही योजना चालू करण्यात आलेली आहे. त्यांच्या कोणत्याही समस्या असेल, त्यांना कोणत्या योजनेचा लाभ मिळत नसेल, कागदपत्र मिळत नसतील, त्यांना अनेक योजनांपासून वंचित राहावे लागत असेल, तर मग त्या सर्व योजनांचा लाभ आता शासन तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी येऊन विधवा महिलांकडे येऊन देणार आहे. त्यासाठी विविध शिबिरे वगैरे आयोजित केली जाणार आहे. सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणीकरिता संबंधितांनी आवश्यकतेनुसार कार्यवाही करण्यात यावी असे सांगितलेले आहे. तर मग हा शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे. हा शासन निर्णय तुम्हाला बघायचा असेल तर maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. तसेच आणखी दुसरा GR याच योजनेसंदर्भात आहे. त्या योजनेमार्फत आता काय सांगितले बघा, मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनांमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाची मानधन, वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबीकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा 12 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. म्हणजे जे काही शिबिरे घ्यावे लागतात किंवा जे काही कर्मचारी नेमावे लागतात त्यांच्यासाठी जे काही खर्च येतो त्यासाठी सुद्धा खर्च मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी विधवा महिला, परित्यक्त एकल महिलांसाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. शासन निर्णय या ठिकाणी सांगितलेला आहे की या सर्व योजनेसाठी मनुष्यबळाचे मानधन, वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबींकरिता येणारा खर्च भागवण्यासाठी खालीलप्रमाणे बघा या ठिकाणी रक्कम पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. जे काही विभाग आहे त्यांच्यासाठी पैसे रकमा मंजूर करण्यात आलेली आहे. कंत्राटी सेवासुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने शासनाने आता जोरदार प्रयत्न चालवलेले आहे की विधवा एकल महिलांना सर्व लाभ देण्यात यावे आणि त्यांना त्यांचे जीवनात आधार मिळावा यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर मग अशा प्रकारे आता विधवा महिलांना विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी दिला जाणार आहे. तरी लवकरच हे शिबिरं आयोजित करून सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे सर्व विधवा परित्यक्त्या महिलांचा जो काही अतिरिक्त ताण होता, कागदपत्रे काढणे, योजनांचा लाभ कसा घ्यायचा त्यांना माहिती नव्हती, तसेच विविध योजनांचा लाभ मिळत असूनसुद्धा त्यांना सांगितले जात नव्हते आणि त्यांना त्रास दिला जात होता, त्यांना अनेक योजनांपासून वंचित ठेवल्या जात होते. तर शासन आता त्यांच्या दारी जाऊन या योजनांचा लाभ देणार आहे आणि त्यासाठी आता शिबिरे आयोजित करण्यास सांगितलेली आहे. वेगवेगळ्या समित्या या ठिकाणी नेमलेल्या आहेत. त्या आता तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तुमच्या घरापर्यंत येऊन या सर्व योजनांचा लाभ दिला जाणार आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, पेन्शन योजना तसेच घरकुल योजना या सर्व योजनांचा लाभ आता विधवा महिलांना दिला जाणार आहे. तर लवकरच या योजनेनुसार, या GRनुसार ही कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जर ज्यावेळेस कार्यवाही सुरू होईल त्यावेळेस सर्व विधवा महिलांनी याचा लाभ घ्यावा, परित्यक्त्या महिलांनी, एकल महिलांनी याचा लाभ घेणे गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त विधवा परित्यक्त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या नातेवाईक असतील, आपले जवळचे कोणी असतील तर त्यांनासुद्धा सांगा. त्यांचे सर्व कागदपत्रे या योजनेमार्फत काढून दिले जाणार आहे, योजनेचा लाभ दिला जाणार आहे.
या योजनेमार्फत येणारी वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिल्या जाणार आहे. तुम्हाला या योजनेविषयी सविस्तर सर्व डिटेल्स या चॅनलवरती मिळतील.
तरी हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.